साखर सुतारवाडी पुनर्संदर्भातील आपली माती आपली माणसं संघटनेचं आत्मदहन यशस्वी झालेलं आहे. पुनर्वसन घरकुलाचं काम रखडलेलं असून येत्या वर्षभरात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत निधी मिळवून पूर्ण होऊ देत असं साकडं मनसल्यानंतर राज्याचे फलोत्पादन व खार जमीन मंत्री नामदार भरत शेठ गोगावले यांनी नारळ फोडलाय. त्यामुळे गेल्या 4 वर्षांपासून पुनर्वसनासाठी प्रतीक्षा करणाऱ्या साखर सुतारवाडीतील दरडग्रस्तांना आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीनंतर पुनर्वसन होण्याची खात्री वाटू लागली आहे. पोलादपूर तालुक्यातील साखर सुतारवाडी येथील दरडग्रस्तांच्या पुनर्वसन प्रश्नी आपली माती आपली माणसं संघटनेतर्फे 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा दिल्यानंतर 14 ऑगस्ट रोजी संघटनेतर्फे साखर सुतारवाडी येथे सरण पेटून त्यावरती उड्या घेत प्रतिकात्मक आत्मदहन आंदोलन करण्याचा प्रयत्न झाला. आपली माती आपली माणसं संघटनेकडून रविवारी 10 ऑगस्ट रोजी साखर सुतारवाडीतील पुनर्वसन संदर्भात दरडग्रस्तांची भेट घेऊन सोमवारी तहसील कार्यालय आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देत स्वातंत्र्यदिनी आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा या ठिकाणी देण्यात आलाय. त्यावेळेस प्रशासनाकडून साखर सुतारवाडीतील दरडग्रस्तांना आत्मदहनापासून प्रवृत्त करण्यासंदर्भात बैठकांचं सत्र सुरू झालंय. मात्र काल स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला साखर सुतारवाडी येथील प्रशासनाने भेट देऊन चर्चा करण्याचा प्रयत्न केला, तर 15 ऑगस्ट आत्मदहन आंदोलन 14 ऑगस्टला सुरू करण्याची भूमिका अचानक जाहीर केल्यामुळे उत्स्फूर्तपणे काही उत्साही तरुणांनी रचलेल्या सरणांवरील सुके गवत पेटवून त्यावरती उड्या घेण्यास प्रारंभ केला. यावेळेस पोलादपूर पोलिसांनी तातडीने हे गवत आणि सणांची लाकडं हटवून हा प्रयत्न हाणून पाडलाय. महाड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आणि राज्याचे रोहयो मंत्री आमदार भरतशेठ गोगावले यांनी पोलादपूर तालुक्यातील केवनाळे आणि साखर सुतारवाडी येथील भूस्खलनाची घटना आणि महाड तालुक्यातील तळीये भूस्खलनाच्या दिवशी झाली असून तळीये येथील पक्की घर आणि पोलादपूर तालुक्यातील तुटपुंजा रकमेची तरतूद करून दरडग्रस्तांच्या तोंडाला पाणी पुसल्याची संतप्त भावना ऐकून घेतल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वकीय सचिवांसोबत चर्चा करून साखर सुतारवाडीच्या पुनर्वसनासाठी प्रत्येक घरकुलांसाठी 2.5 लाख रुपयांच्या अनुदानात 10 लाख रुपये वाढवून देण्याची मागणी केली आहे. यानंतर साखर सुतारवाडीतील 44 आणि केवनाळे येथील 128 घरकुलांचं बांधकाम येत्या वर्षभरात पूर्ण होण्यासाठी नारळ फोडून श्रावण महिन्यातील गुरुवारी श्री दत्तगुरूंना साकडं घातलं आहे. यामुळे आता हे आंदोलन यशस्वी झाल्याची भावना आपली माती आपली माणसं संघटनेतर्फे व्यक्त करण्यात आली आहे.
हा श्रावणामध्ये गुरुवार आहे ना, गुरुवारी दत्तगुरुराया की ह्या ज्या मंडळींची गेली 4 वर्षाची परवड आहे ती या महाराष्ट्र शासन महायुतीच्या <clears throat> सरकारच्या माध्यमातून आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज आम्ही शब्द दिलेला हा पूर्ण होते आणि 1 वर्षाच्या आत ही घरं यांची पूर्ण करून देण्याचा जो शब्द दिलाय तो पूर्ण त्याच्याबद्दल हे श्रीफळ देतोय तुला, हे मान्य करून घ्या.
एका ठोक्यात नारळ फुटलं पाहिजे आणि एका ठोक्यात घर बांधलं पाहिजे.
नारळ पण असे आणले ना.